आजी, तुझं वय किती मग?
हा.
तुझं वय किती आहे?
काय माझं?
वय हां.
झालं असेल की शंभरभर.
शंभरभर झाला असेल.
तर.
हां हां.
वय झालं माफ खरं, मरणच नाही.
मरायचं का?
कोण नाही म्हणलं जगायचं कशाला.
आणि तुझा म्हातारा?
म्हातारा मेला की म्हातारा कुठं आहे? म्हातारा मेला तर लोकांच्या कज्या ना का?
हां.
सुताराचा कज्या आहे तो.
चांगला होता का नाही?
कोण म्हातारा?
होय.
चांगला होता.
तुला मारायचा काय?
नाही हो, मारायचं काय नाही.
हं. चांगला होता.
हां, मारायचं नाही, द्रोणानं दळा पैसे द्यायचं नाही.
हं.
द्रोण आणायचं आपण रसुदेसून जाऊन.
आणि तू?
मी कांडून जुडी आणायची कोंड्यावर.
हं.
होय. असं पैसे बिसे काय द्यायचा नाही. माझंच कोंबड्याचं पैसे घ्यायचा, विकाय जायचा कोंबड्या. कोंबड्या लय आईने दिलेल्या असायच्या. कोंबड्याच लई असायच्या, शंभर दोनशेच्या कोंबड्या एका पेटाला. काय ती बी पैसे आपणच घ्यायचं. मला का पैशातलं काय कळायचं नाही का?
हां हां.
केवढं आहे ते.
मग तेच कोंबड्या ऐकायचा होय?
हां, शंभर आहे का वीस आहे का केवढं आहे ते कळायचं नाही.
हं.
मग ते आपणच पैसे घ्यायचा मोजून. मग मग कुरवाडीनं काय म्हणली तिथली दुकानदारीनं, जवळ आहे घर, असं नका म्हणली, पैसे सगळं कोण घेते ग?
हां.
तर तेच घेतो आहे म्हटलं, पैसे मी कवा घेतो या त्याचा ते कोंबडी काय जातोय टिपकुरला कुठं कुठं.
हं.
आणि तेच पैसे घेते म्हटलं, देत नाही. आणि ह्याला गेलं त्याला गेलं म्हणते म्हटलं. म्हणली तू विकत जा कोंबडी, दारा विकायची, कोण बी आलं विकायची, पैसे करून साठीन माझ्याकडे. मग तसंच केलं दोन पेटाला.
हां.
कोंबडी विकली आणि मग सातशे रुपये झालं कोंबड्यांचं.
हां.
ते दिलं तिच्याकडं. मग ती दिलं, ती म्हणली कुणाकडे तरी हे हे करायला तुला हे फुलं कर. फुलं नव्हती कानात.
मग?
फुलं
मग केलीस काय?
केली की हिने की सुरून लेकीने केलीत. साडेसातशेचं फुलं केलीत. ती घातली कानात, बसायला लागलीच, ती काढून देणार. दिकी बाय दिकी बाय म्हणून काढून घेतले आणि घातली मी कानात. आणि इकडे आलो गावाला की पडलं म्हणून सांगितलं फुलं.
हां.
आणि इथं ठेवून गेलो. कशाला म्हणलं फुलं हे हिनं घाल तिनं घाल.
ती इथेच फुलं ठेवून घेतो मग.
लेकीला कोंबड्या देतीस का?
आ
लेकीला कोंबड्या दिलतीस काय?
कोंबड्या देत होतो, हिला कोंबड्या देत होतो, लेकीला कोंबड्या देत होतो. कोंबड्या यायला काय अक्काला कोंबड्या माप दोनदा दिल्या. एकदा ती गेली एक सुटूनच, गावलीच नाही.
हम्म.
काय कोंबड्या लय होत्या. आईनं कोंबडी दिली, ती कोंबड्या जगलेले. त्यांच्या कुणा जगायच्या नाही, त्या माझ्याच कोंबड्या जगायच्या.
तुझं माहेर कुठलं?
कुणाचं?
तुझं?
आणि असूर.
आसूर होय.
होय, मसवा देवस्थान आहे ना.
होय.
होय.
जत्रा करतायसा का तिथली?
तर वर तीन वर्षांना जत्रा करतात. बकरी होते
कोंबडा?
कोंबडा चालतोय,
हां हां.
कोंबडा चालतोय, बकरं चालतंय, डुकरं चालतात.
हम्म. डुकरं पण आहे?
तर डुकरं लय नव्ह का तिकडे. डुकराचं त्याला पायास लावायला बरं ते. असं तेलाचं भांड्याचं भांडं घेते ठेवत्यात उकडं हे करून उचलत आणि दिल त्याला माग मागून देतात.
हम्म.
ते तिकडं एका माणसाच्या अंगात येतं आहे.
हम्म.
तो तिथनं गा ह्यातनं ह्यातनं ह्याच्यातनं आलेलं समजत नाही, ते घरापात्र यायचं समजत नाही. परदेशातच असतो आहे.
हम्म.
आणि ज जाता जा जाताना परदेशात असतो तसंच घालतात इष्टीन त्याला. असला माणूस आहे तो. एकदा हे क म मक्याचे कणसं नसतात पावसाळी, ती कणसं लय पडल्यात होते आमच्या देवाच्या मोरच.
हां. हम्म. आणि?
आणि मग आमचं देऊळ बी असंच होतं घर आणि असं देऊळ देऊळ आहे देवाचं.
हां.
मग तिथं कणसं होती इथलं बापानं कणसं तोडलीत आणि झु झुळीत घातली, झोळी भरली.
हां.
आणि तिची झोळी भरल्यावर तिची दोन्ही हात ह्याला झा झाटाला धसून बसलं.
हम्म,
मक्याच्या निघणच हात. मग बाबा पाणी प भरा गेला नदीला. नदीचं पाणी आणायचं.
हां.
पाणी आणल्यावर असं शितुडा देवाकडं करत नाहीत, देवावर शितुडा केला तर हे माणूस देवळात.
हां.
अरे देवाला का देवळात येऊ बघ तुझं नाही. मग देवळात गेला, अंगार आणला, त्याच्यावर टाकला आणि मग त्याचा त्याचा हात सुटला.
हां.
मग जा मांडला नाही नाही न्यायचा तुला म्हणला खाऊ जा भाजून. मग
मग मोठा देव आहे तिथे.
देव असा आहे ते तर.
हम्म.